अहमदनगर जिल्ह्यामधून. हां.
हो, श्रीरामपूर तालुका. ते आपली फायनान्सवाल्यांनी गाडी धरलेली आहे ते मॅडमनी, ते दाजीकडे गाडी होती.
बर.
आपल्या नावावर घेऊन दिली होती दाजीला, पण ते नेमकं ते म्हणे सरांना आम्ही कॉल करून गाडी आणत होतो आणि ते मग तीन हप्ते त्याचे एक हप्ता भरला आहे आम्ही आता ते मागच्या हप्त्यात.
बर. बर.
आणि तीन हप्ते ते म्हणे सर म्हणे घेऊन या गाडी, तुम्ही इथं भरताना मग आठ दिवस आम्हाला चान्स द्या, आम्ही भरतो म्हटलं. गाडी घेऊन येऊ का सर? ते म्हणे घेऊन या, पण नगरवाल्यांनी गाडी धरलेली सर.
नगरवाल्याने गाडी धरलीत का?
हा, आणि तिथं मॅडम आहे ना, ते मॅडम संग बोलता का सर?
मॅडम संघ बोलू का?
हो सर.
काय बोलू मॅडम संघ?
ते तेवढं आठ दिवस त्यांना द्या म्हणा, गाडी देऊन टाका म्हणा, आम्ही आठ दिवसात भरू सर.
अच्छा, कुठल्या गाडीची, कोणाची गाडी आहे?
मा माझी गाडी आहे सर, रेणुका राजकुमार गायकवाड.
रेणुका राजकुमार गायकवाड यांच्या नावावर गाडी आहे का?
हो हो, माझ्या मिसेसच्या नावावर गाडी घेतलेली होती.
गाडी कुठली आहे?
श्रीरामपूर तालुका सर.
गाडी गाडीचं नाव?
आम गाडी आपण ते पण पंढरपूर नाही का तिकडे दाजीला दिली होती, त्यांना घेऊन दिली होती आपण. ते हप्ते भरीत नव्हते म्हणून मागचा हप्ता चार हप्ते थकीत झाले होते, एक हप्ता भरला आहे सर.
गाडीचं नाव म्हणतोय, गाडीचं नाव.
T V S Raider sir.
Raider?
हो, रायडर सर.
रायडर म्हणजे टू व्हीलर आहे का?
T V S Raider sir. हा,
अच्छा, बरं. किती हप्ते
ते मॅडम आहे म्हणजे त्यांना म्हणलो आम्ही आठ दिवस द्या मॅडम, ते काय ऐकायला तयार नाही सर.
किती हप्ते पेंडिंगमध्ये?
हा, काय म्हणले सर?
किती हप्ते पेंडिंगमध्ये?
तीन हप्ते आहे सर, फक्त एक हप्ता भरला आहे मागच्या हप्त्यात.
किती हप्ते आहे?
चार हजार दोनशे का तीनशेचं, दोनशेचं आहे वाटतं सर.
चार हजार दोनशे.
हो.
बरं.
हां, ते मॅडम ऐका ना, बंधू आहे ना, ते नगरमध्येच आहे, ते प गाडी आणायला गेला होता, त्याला धरले तिथं मॅडम, ते सोडी ना गाडी ते, मग तुम्हाला फोन लावला सचिन भैया.
गाडी बहिणीच्या नावावर आहे.
नाही, माझ्या मिसेसच्या नावावर आहे, दाजीला गाडी दिली होती आपण वापर तिकडं त्यांना घेऊन.
तुमच्या बहिणीला वापरायला दिलतो ना तिकडं?
हा, माझी हा बहिणीच्या, हा दाजीला दिली होती. हा.
बहिणीच्या नवऱ्याला दाजीला ना?
हो हो.
बरं, तुमच्या मिसेसच्या नावावर गाडी आहे.
हां, माझ्या मिसेसच्या नावावर. आणि बंधूला पाठवलं होता आणायला.
तीन तीन हप्ते तीन हप्ते पेंडिंगमध्ये म्हणल्यावर किती हप्ता आहे?
चार हजार दोनशेचं सर.
चार हजार दोनशे रुपयेचा हप्ता.
हो.
का बरं भरले नाही तुम्ही?
हा, त्यांच्याकडे गाडी त्यांना आपण त्यांना घेऊन दिली होती, ते हप्ते नसले आमच्या घरी येत होते सर लोक, त्याच्यामुळे ते मग आपण म्हणलं गाडी आपणच आणू, आपणच वापरू, त्यांच्या आठ दिवसात पेमेंट तीन हप्ते भरून टाकू, ते येत्यातच धरलं सर.
फायनान्स कुठला आहे?
T V S finance sir.
भरून टाकायचं ना, चुकी आहे ना आपली.
हा सर, आठ दिवसात भरू भरू सर म्हणलं, एवढ्या वेळेस करून द्या सर. गरीब लोक आहे आम्ही सर, आमचे लई.
तुम्ही जे बोलताय मी मान्य करतो, पण ते फायनान्सवाले मान्य करतात का? आम्ही गरीब लोक आहे, हे आहे, ते आहे, असं नसतं ना त्यांच्या समोर.
हा सर, तेवढं करा.
गरीब आहे तसं आहे म्हणल्यावर ते ऐकतात का? <laughs> नाही. आपले आपली भावना झाली आपण मी गरीब आहे सर, जरा समजून घ्या, असं करा तसं करा.
हा सर, आता तुमच्याकडे केलं आहे सर आम्ही, सर तेवढं करून द्या आम्हाला.
हो बरोबर आहे,
आठ दिवसात आम्ही भरतो सर.
बरोबर आहे. म्हणजे आपण जे बोलताय ना बरोबर आहे, पण त्यांचं काय असतं गोष्टी तुम्हाला माहिती आहे ना?
हो, त्यांचे पण थोडंफार असतं सर.
मग त्यांचे पूर्ण हॉस्पिटल त्यांना असतात, गाडी उचलण्याची, रेपो वगैरे त्यांनी लावतात का?
ठीक आहे. हो.
आता त्यांची गाडी उचलली का त्यांनी?
हा, उचलली त्याच्या बाहेर येते मॅडमच्या इथं.
रेपो किती आहे गाडीचा?
ते मॅडम मॅ ते आपलं नगरमध्ये सर.
कुठले मॅडम आहे?
एक मिनटं सर, ते बंधू आहे तिथं, त्यांच्या संग बोलता का?
द्या त्यांना.
एक मिनटं, मी लाईनवर घेतो सर.
लाईनवर नका नका लाईनवर नका.
हा, लाईनवर ते बंधूला धरलं आहे तिथं.
नाही नाही, आता तुम्ही तिथं आहे का कोण आहे तिथं?
नाही, बंधू आहे तिथं सर.
बंधू आहे का तुमचं?
हा, भाऊ आहे माझा, हा लहान.
असं आहे का? एक मिनिट थांबा.
हा बोला.
तुम्ही काय करा,
हा बोला
तुम्ही तिथं नाही गेला का?
सर. नाही सर, मी त्याला गाडी आणायला पाठवलं होतं. मी माझ्या हाताला लागलं आहे ना, मग मला चालवता येत नाही सर.
मग ते आता मग मग फुकट गाडी, फुकट पैसे न भरता गाडी देतील देतील का?
नाही, आपण आठ दिवसाची साईड द्या म्हणा फक्त सर, आठ दिवसात भरून टाकू त्यांची ती हप्ते.
नाही नाही, गाडी उचल गाडी उचललीत का नाही तुमची?
हा, उचललेली सर.
मग गाडी उचलली म्हणल्यावर त्याने गाडी उचलून घेऊन गेल्यावर म्हणल्यावर आठ नाही दोन दिवसात एक दिवसाची तर साईड देत नाही. लक्षात ठेवा, तुमच्या तुमच्या डोक्यामध्ये टाका आहे. गाडी आपल्या ताब्यात राहिली आठ नाही एक महिन्याची पण आपण मुदत वाढून घेऊ घेऊ शकतो.
ते मॅडम पशीच आहे सर गाडी ती.
हा, मग गाडी जर त्यांच्या ताब्यामध्ये गेली ना तर एक दिवस सुद्धा थांबत नसतात दादा.
असं ऐका ना सर, सर ते ना ते जे आपलं ते फायनान्सवाले थांबतात का रोडवर, त्यांनी काय केलं, ते दुसरीकडेच गा गाडी नेलेली आहे.
हां हां हां.
ते मॅडम आणि ते बोलले आणि ते काहीतरी, मग त्यांनी दुसरीकडे गाडी नेलेली आहे आणि ते ते मॅडम नंबर पण द्या ना त्या सरांचं काहीच.
अरे दादा ते नाही म्हणत मी, गाडी उचलून किती दिवस झाला तुझं?
आजच उचलले सर, आज आजच.
आजच उचलले का?
हो हो.
मग आता म्हणजे सोबत तुमचा भाऊ आहे का?
हा, भाऊ भाऊ गेला होता सर तिथं आणायला गाडी. हा, पंढरपूरला.
अच्छा, म्हणजे तुमच्या भाऊजी कसे भाऊजीकडून घेऊन गेले?
हां, ते भावाकडून ओढून नेली.
भाऊजीकडून घेऊन गेले का कोणाकडून?
भावाकडून भावाकडून सर.
भावाकडून का?
हो.
भाऊजीकडून नाही का?
हां, भ भावाकडून ओढून नेली सर त्यांनी.
कधी भावाकडून म्हणताय कधी भाऊजीकडून म्हणताय, हे काय चाललंय मला?
नाही नाही, भाऊजी नाही, भाऊ सर, भाऊ भाऊ.
भाऊ.
हा, भाऊ माझा लहाना भाऊ.
मग गाडी वापरायला कोणाला दिली तुम्ही?
दाजीला दाजीला दिली होती सर, बहिणीच्या नवऱ्याला.
मग तुमच्या दाजीकडून भावा भावाकडे गाडी कसं काय आली?
हा, ते आणायला मग ते हप्ते भरले नाही मुळं मग एक हप्ता, चार हप्ते थकीत होते, एक हप्ता भरला आम्ही मागच्या हप्त्यात आणि तीन हप्ते थकीत आहे ना, ते सरांना फोन करून आम्ही म्हटलं गाडी आणून राहिलो, तीन हप्ते आठ दिवसात भरतो. ते म्हणे घेऊन या, काही अडचण येणार नाही म्हणे.
बर.
हां, एवढं म्हणलं. मग ते ते गाडी घेऊन गेला. मग ते परवा दिवशी दोन तीन दिवस झाले तिथं मुक्काम राहिला, मग गाडी घेऊन आला आज येता येता धरलं सर नगरला.
हां.
हां, असं झालं.
नसते नसते असं नसते. अच्छा, मग आता कसं मदत ह्याच्यामध्ये?
सर करा एवढं मदत सर.
बरोबर आहे.
हां
ठीक आहे, कट करून मला फोन लावा.
हो करा. हॅलो,
जी टायगर.
ठीक आहे. मी आत्ता फोन केला होता भैया, राजकुमार.
हो हो, राजकुमार.
गाडी
हॅलो.
गाडीसाठी फोन केला होता म्हणून.
हो.
हां, राजकुमार गायकवाड बोलतो नगरला.
बोला ना, काय झालं?
नगरला धरली होती सचिन भैया.
बर.
हां, ते आपलं राजाला गाडी दिली होती आपण.
हो हो, तुमच्या भावाला कॉन्फरन्स घेणार होते म्हणून सांगितलं ना तुम्ही आता की डबल डबललाच ते माहिती आहे.
हां, कॉम्प्युटर घेऊ का?
हां, ते डबललाच माहिती आहे.
हां, एक मिनटं, कॉम्प्युटर घेतो सर.
एक मिनिट, नाही तर मला तुमच्या भावाचा नंबर सांगा. तिथे तुमच्या भाऊ त्या मॅडम आहे का?
हां हां मॅडम बसते.
सांगा नंबर भावाचा तुमचा.
हां, एक मिनट ठीक आहे. ब्याण्णव झिरो नऊ
एक मिनिट. ब्याण्णव ब्याण्णव झिरो नऊ
एकोणनव्वद अठ्ठेचाळीस वीस.
एकोणनव्वद अठ्ठेचाळीस वीस. नाव काय यांचं?
अशोक गायकवाड.
अशोक
गायकवाड.
गायकवाड.
हो हो, मी तुळजापूरला राहायला होतो, ते टोपले ऐकायला होतो सर. तुम्ही नळदुर्गचे भैया, बरोबर?
तुमचं व्यस्त दाखवतो तुमच्या भावाचा फोन.
हां, मा मला चालू होता, एक मिनटं.
हॅलो.
गायकवाड बोलतोय का?
हां, गायकवाड बोलतो.
हां, आता लावा सर, आता लावा.
हॅलो, बोला दादा.
हॅलो.
हो बोला राज राजकुमार.
हां, अशोक भैया संग बोल.
हॅलो.
हां, सचिन भाऊ, अजय टायगर.
जय टायगर.
काय झालं माहिती का, संजयला गाडी दिली होती, त्याने हप्ते भरले.
बर.
ते मी तिथून गाडी घेऊन आलो ते बस ना, आणि मी कोण मी कोणापाशी हप्ते भरत होतो ना, त्याला काय म्हटलं, मी आठ दिवस तुझे हप्ते भरून टाकतो, गाडी घेऊन घेता टाईम बरं का.
बर. बर. बर.
ते म्हणले तुला काय अडचण नाही अशोक बिंदास तू गाडी घेऊन ये म्हणला.
बर.
ते मग गाडी घेऊन आलो नगरमध्ये, तर गाडी पकडली. मी मॅडमला रिक्वेस्ट केलं, मॅडम का म्हणजे माझ्या हातात काहीच नाही. म्हणलं मॅडम मला आठ दिवस मुदत द्या, नाही तर तुम्हाला पैसे द्यायचे असले मोबाईल ठेवून घ्या म्हणलं, मला गाडी द्या फक्त, तुम्हाला आठ दिवस पेमेंट घेऊन द्या तुम्हाला, मला तेव्हा मोबाईल द्या.
बर. बर.
मॅडम ऐकायला तयार नाही.
कोण आहेत मॅडम ते?
ते चेक मॅडम कोणतर आहे हो.
द्या द्या त्यांना.
हां, दोन मिनटं चालेल ठेवा.
मावशी, काय मावशी?
आमचे भांडणं होत नाही.
दोन मिनटं सर.
मग काय प्रत्येक महिन्यात
द्या त्यांना मला टाइम.
हा, दोन मिनटं, फोन चालू आहे.
तुमच्यासोबत भांडणं करायचे का अजून? माझ्या माणसाचा होत आहे. एक मिनिट तुम्हाला नाही नाही तुम्हाला काय एक मिनिट तुम्हाला नाही नाही तुम्हाला आमची माणसं तिथपर्यंत येतात ना, शंभर माणसं नाही, प्रत्यक्ष तिथली लोक तिथं येतात पण आणि काय म्हणतात, थांबा एक मिनिटं लाईनवर राहा, राहा लाईनवर दोन मिनिटं. तुम्ही दरवेळेस कसं भागता ना विचार. हे बघा माझी माणसं आहे तिथं.
हे अशोक त्यांना दे रे, त्यांचं नंतर बोल म्हणा, भैया बोलतात म्हणा.
मॅडम.
अहो सर कॉलवर आहे.
हॅलो हॅलो,
दोन मिनटं थांब म्हणते.
अरे त्यांना दे मला टाइम नाही बाबा. त्यांना सांग कोण बोल, माझा परिचय सांग कोण आहे मला फोन ते लय
टायगर ग्रुपचे अध्यक्ष बोलतात म्हणा, सांग ना. सचिन भैया,
अरे उचल ना फोन.
धाडल.
मॅडम, सचिन मोहित. मॅडम, सचिन भाऊ बोलते.
सचिन भैया बोलतात टायगर ग्रुप.
अहो सर मला नका देऊ कोणाला नका देऊ हो साहेब, प्लीज नका देऊ मला.
दोन मिनटं, दोन मिनटं बोला. सचिन भाऊ, दोन मिनटं ऐकत आहे काय म्हणतात बघा दोन मिनटं.
नको.
अरे टायगर ग्रुपचे अध्यक्ष बोलतात म्हणा, बोल ना डायरेक्ट, विचार ना त्यांना, दे ना, भैया बोलतात म्हणा. तुळजापूर नळदुर्गचे.
बेकार आहे रे आसिफ.
हॅलो अशोक,
हा, बोल ना.
शेख
अरे तो त्यांच्याकडे दे म्हणा, टायगर ग्रुपचे भैया बोलतात म्हणा, सचिन भैया, त्यांच्याकडे दे
आसिफ शेख. हॅलो,
त्यांना म्हणलं सचिन भाई बोलतात म्हणलं काय ते
दोन मिनिट.
तुम्ही कस्टमर आहे, एक मिनिट मी पूर्ण तुम्हाला.
ऐका ना, ते ऐकायला तयारच नाही ते मॅडम. त्याचे फोन चालू आहे व्हॉट्सअप तर.
सुधीर बाळासाहेब वाडकर,
दे तिथं ठेव ना मोबाईल, तो त्यांच्यापाशी ठेव, भैया बोलते.
तुम्ही विजिटला गेले नव्हते का इथं?
थांब दोन मिनटं.
त्यांना सांगितलं नाही आहे का तुम्ही?
ओपन हाऊस हो.
भरणार कसं आहे आसिफ? मी म्हणलं याचा दर महिन्याला परफॉर्मन्स कसा आहे पैसे देण्याचा? दर महिन्याला
त्यांना नाव सांग डायरेक्ट अशोक.
म्हणजे बँक पैसे जातात.
हॅलो अशोक, नाव सांग ना त्यांना.
एक काम करा, उद्या यांच्या घरी जा, एक सेल्फी टाका तिथे.
ते नंतर बोला म्हणा, आम्ही ते रामपूरचे आहे म्हणा, ते नंतर बोला म्हणते दुसऱ्यांसंग.
आणि माझ्या व्हॉट्सअपवर उद्या दहा वाजेपर्यंत सेल्फी यायला फोटो.
अशोक,
काही नका बोलू, पेमेंट पण नका घेऊ,
ए अशोक, तू ऐकतोस का रे?
ठीक आहे? सुधीर साहेब नाही मागणार तुम्हाला कुणी पेमेंट.
तुम्हाला सांगितलं मी प्रेमाने.
हॅलो.
अरे अशोक, दोन मिनटं, सचिन भैया टायगर ग्रुपचे अध्यक्ष बोलतात म्हणून त्यांना सांग ना तू.
सांगितलं त्यांना, मॅडमचा फोन चालू आहे रे.
अरे फोन चालू नाही, त्यांना दे दोन मिनटं. स सरांना टाईम नाही तिथं.
तीन महिन्यानंतर ऐका ना, आता
आता सरला टाईम त्यांना सांगितलं मॅडमला.
त्या मॅडमचं कवर चाललं, देतो दोन मिनटं, सर बोलणार आहे म्हणा.
नंतर बोल. तर दोन
त्यांना दोन मिनिट बोलायचं दे रे त्यांना फोन बाबा. हो, डोक्याला काय माझ्या दुसरे पण काम असतात.
महिन्यातील ऐक
हे काय ह्याच्या बडबड ऐकण्यासाठी फोन नाही केला म्हणून सांगेला छपरीला.
मॅडम दोन मिनिटं बोला की.
सचिन भैया टायगर ग्रुपचे बोलतात म्हणा, बोला म्हणा दोन मिनटं.
सांगते नीट ऐका. तीन महिन्यानंतर तुम्ही म्हणते ना माझ्याजवळ पैसे जेव्हा आले तेव्हा बघू. तुम्ही मला काय म्हटले तीन महिन्यानंतर?
मी ठेवतो फोन मी राजकुमारच्या कामामध्ये. राजकुमार
काय भाषा वापरली?
हा बोला.
मी फोन ठेवतो.
हॅलो.
हॅलो.
हां सचिन भैया, दोन मिनटं बोल ना.
हां
मॅडम दोन मिनटं.
हां बोला.
कोण सचिन?
अध्यक्ष.
सचिन साहेब नमस्कार.
नमस्कार, कोण बोलतोय?
खान बोलते sir, T V S legal डिपार्टमेंटवरून.
अच्छा अच्छा, सचिन भाई पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना सर.
काय विषय यांचा?
काय नाही विषय साहेब, एक वर्ष झालं गाडी इतक्या थकीतमध्ये होती. आपल्याजवळ जेव्हा काम होतं यांचं, आपण एवढी ताकद लावली यांना, इतक्या वेळेस सांगितलं साहेब गाडी जाईल, लीगलमध्ये नाव आलंय साहेब गाडी जाईल, ऑफरसुद्धा केली होती. माणसं जाऊन जाऊन थकली. त्यावेळेस साहेबांनी काही दक्षता घेतली नाही, इवन फोनसुद्धा उचलला नाही आपले. आता गाडी पार एकदम व्याजावर व्याज, दंडावर दंड झालं सचिन भाऊ. गाडी एजन्सीने या समोर गाडी गाडी कंपनीला जमा झाली. आता गाडीचे हप्ते भरून गाडी कशी सोडून द्यायची सांगा.
अच्छा.
आता पहिले तर जमा व्हायला चार दिवस त्याचा रिपोर्ट बनवायलाच लागेल.
हम्म, हम्म.
गाडी म्हणजे एकदम लास्ट स्टेपला होती, लीगल करून झालंय, सगळं करून झालंय.
ह्यांनी म्हणतात की तीनच हप्ते पेंटिंग मध्ये आहेत असं म्हणतात.
साहेब यांचे पैसे इतके पेंडिंगमध्ये आहे, तुम्हाला मी स्टेटमेंट प्रोव्हाइड करून देते.
नाही, ह्यांनी सांगतात की फक्त आमचे तीनच हप्ते पेंटिंग मध्ये आहेत.
त्यांना विचारा बरं, त्यांना व्याजाची रक्कम किती झाली, त्यांना हप्ते किती बाउन्स आहे त्यांना माहिती आहे का?
हम्म, हम्म. ओके, तीनच हप्ते पेंटिंग.
किती दिवसापासून गाडी थकीतमध्ये त्यांना विचारा बरं. माझे फोन किती यायचे ते काहीच नका विचारू, एवढं विचारा माझे फोन किती यायचे आणि तो तिथं फील्डवर जो माणूस ठेवलेला आहे तो किती वेळा जायचा. अहो हे साहेब आज इतका वेळ थांबले साहेब, त्यावेळेस भेटायचे सुद्धा नाही.
बर बर.
हे गाडी आणायला आत्ता दोन दिवसांनी गेले, वर्षभरात ते काय गाडीच आणायला गेले होते का? यांनी घरी सुद्धा भेटले नाही अहो आम्हाला.
हं.
आम्ही आमच्या परीने गाडीला हात सुद्धा लावला नाही, कारण की परिस्थिती चांगली नव्हती. पण आता कंपनीमध्ये काय आपण एकटं काम नाही करत ना साहेब.
कुठल्या पोस्टवर मॅडम तुम्ही?
आपल्याकडून <coughs> टी व्ही एसवरून बोलते, नगर ऑफिसवरून.
हो, कुठल्या पोस्टवर आहे म्हणलो टी एस फायनान्समध्ये?
मी याच्यावर आहे सर, सिस्टमवर बसते आणि लीगलमध्ये पण पाहते, व्हेरिफिकेशन ऑफिसर पण आहे, आर टी ओचं कन्फर्मेशनही आहे.
अच्छा.
पण माझं मूळ काम काय असतं की बुवा उद्याच्याला गाडी जाण्या अगोदर कस्टमरला सगळ्या प्रकारे अवगत करणं.
नाव काय आपलं? नाव नाव काय?
सीमा खान.
सीमा खान.
हां,
अच्छा, सीमा खान प्रॉपर नगरचीच का?
नगरचीच आहे.
अच्छा, ओके, काय हरकत नाही. हे ह्यांचं म्हणणं असं आहे की थोडंसं साईड द्या, देऊन टाकतो म्हणून सांगाल त्यांनी.
साईडला विषयच नाही आहे ना, गाडी जमा झाली आता. आता गाडीला रिलीज ऑर्डर काढण्यासाठी गाडीला पूर्ण पैसे भरल्याशिवाय रिलीज ऑर्डर निघणार नाही.
अच्छा, गाडी सील केला होता तुम्ही?
काय म्हटलं सर?
गाडी सील केला का म्हणलो?
सील झाली, इमे एजन्सीच्या पोरांनी धरली सर.
हो हो, माझी पा
इमिजिएटली ताबडतोब तिथंच सील होऊन जाते गाडी.
हो हो खान मॅडम ऐका, आपली पण एजन्सी आहे जे जे एंटरप्राइजेस, ऑल पूर्ण इंडियाभर काम करतोय आणि मी टायगर ग्रुप सोशल वर्क पूर्ण ऑल जगभर काम करतोय माझ्या सोशल मीडियावर, सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हम्म.
हे व्यक्ती काय माझे ओळखीचे नाहीत.
बोला ना. बरं
यांनी यूट्यूब आणि एफ बी वरून नंबर घेऊन मला फोन केले. असे माझ्याकडे रोजचे अडीचशे तीनशे कॉल असतात.
बरं
त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट आणि सोशल वर्क काम करतोस तुम्ही.
बरं.
काय होत असेल तर तुमच्याकडून सहकार्य बघा, आठ दिवस साईड त्यांना.
काहीच नाही होणार सर, काहीच नाही. मी कशाला अंधारामध्ये ठेवू तुम्हाला? आपल्याकडं कामच नाही आहे ते.
ओके.
आपलं काम वेग, आपलं ब्रांच वेगळी. आपण यांना अवगत करण्याचं काम कमीत कमीत वर्षभर केलेलं आहे.
ओके.
आता कंपनीच्या पुढं जाऊन आपल्याला आपली पॉ आपली पॉलिसी नाही ना चालवता येत साहेब, बरोबर आहे का नाही?
बर. हो ना, हो ना. मी काय म्हणतोय,
आता आता ते चेन्नईवरून जो रिलीज ऑर्डर काढणारा श्रीकांत येल्लूरकर, तो फक्त काय पाहतो, पेमेंट भरलेली स्लिप,
हां हां बर.
बरोबर ना? तो पाहिल्यानंतर यार्डमध्ये तो रिलीज ऑर्डर काढून यार्डमधून ती गाडी सोडवता येईल. माझे हुकूम, माझं इन्स्ट्रक्शन कोण ऐकणार आहे? मी त्या खात्यातलीच नाही आहे, माझं सेक्शनच वेगळं आहे, तर माझं ऑर्डर कसं काय? जो ऑर्डरवाला साहेब आहे तेच ऑर्डर घेतील ना. आणि हे सारखं मला फोन करताय.
काय होत असेल तर सहकार्य करा त्यांना.
आता मी यांना सकाळपासून ते सांगते, एक माणुसकीच्या नात्याने त्यांना बसवले, ठीक आहे तुम्ही बोलताय, मी त्यांना दहा वेळा समजवते.
हं.
मी यांना कमीत कमी सहा तासापासून हे समजवते. आता तुम्ही तुमच्या थोडंसं तुम्ही मला सहकार्य करा, तुम्ही समजवा त्यांना जरा.
अच्छा, आता गाडी सील झाली म्हणल्यावर त्याच्यामध्ये काय करता येणार नाही.
Sachin Bhaiya
गाडी सील झाली म्हणल्यावर त्यांना पैसे किती भरा म्हणतात तुम्ही?
हॅलो हॅलो.
हां हॅलो, बोला.
मी काय म्हणतो सर, मी त्यांना म्हणलं काय म्हणलं माहिती आहे का, वाटलं सर मी उद्या मी गाडी देऊ नका म्हणलं त्यांना, मी उद्या सकाळी पैसे भरतो, उद्या सकाळी मला गाडी देऊन टाका.
हं. हं, हं.
ते नाहीच म्हणतात ना.
नाही नाही, मी काय म्हणतोय पैसे किती भरा म्हणते त्याने?
ते पूर्ण आता ते म्हणतात चार चार दिवसांनी स्टेटमेंट निघाल म्हणतात.
अच्छा, द्या त्यांना एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, द्या फोन त्यांना.
हां, मग त्यांना का म्हणलं मग ते दोन मिनटं.
अहो बस झालं ना सर, आता माझं तोंड दुखतंय सांगून सांगून. हॅलो,
असे रोजचे लोक किती असतात मॅडम तुमच्याकडे?
काय विचार,
रिलॅक्स रिलॅक्स, थोडंसं पाणी प्या, रिलॅक्स. नाही तुमची पण तसंच म्हणजे सेम टू सेम.
काय तुम्हाला, तुम्ही सेम फील्डमध्ये आहे, काय दुखणं आहे आपलं तुम्हाला माहिती आहे ना, कशाला विचारताय मला?
<laughs> रोजच्या लोकांना काय सांगावं तुम्हाला, अनोळखी लोकांना एवढं तोंड देतो ना मी, काय सांगावं तुम्हाला आता.
पण तुम्हाला काय फायदा आहे याच्यातून सांगा बरं, तुम्ही वेबसाईट चालवता.
काय फायदा नाही आता, काय लोकांची मनात शांती म्हणल्यावर शांती आपल्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करेल, संपला विषय. मी काय म्हणतो मॅडम, आता यांचे पैसे किती भरायचे यांचे टोटल?
बरोबर आहे, पण हे ऐका ना, अजून सिस्टममध्ये लॉक आहे यांचं सगळं.
ओके.
आता सिस्टम जेव्हा ओके होईल, चार दिवसानंतर वन टायमिंगमध्ये रक्कम बाहेर पडेल, सिस्टममध्ये अपडेट होईल, तेव्हा मला यांना सांगता येईल.
हां.
मी सांगेल ना, तुम्ही या इथं, मी तुम्हाला सगळी रक्कम काय आहे ते सांगते.
ओके. हां.
अंदाज कसं सांगू?
हां.
उद्या त्याला कस्टमरनी पैसे भरले आणि ती गाडी सुटली नाही तर चुकीचं गायडन्स नाही होणार का?
बरं बरं. मग आता सिस्टम कधी करणार तुमचं पूर्ण?
मला हे सिस्टम तिसऱ्या दिवशी, आज गाडी आज गाडीचा रिपोर्ट किट गेला आहे, तुम्हाला माहिती आहे अपडेशन फोर्टी एट आवर्स ला लागतात.
तिसऱ्या दिवशी का? हां. हां.
अपडेशन झालं तर मी यांना सांगून टाकेल.
चालेल, ठीक आहे. करा सहकार्य, काय आहे त्यांना सहकार्य करा. कुठं तुम्हाला काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला पण करू आपण. हं?
नाही नाही, मला नको साहेब.
पण त्यांना करा सहकार्य, काय तर भावनाने फोन केले त्यांनी. हं?
अहो सर ऐका ना, तुम्हाला तुमच्यासाठी मा तुम्ही तुम्हाला खूप लोक विचारतात, मी सांगते तुम्हाला, मी मी फर्स्ट व्ह्युअर्स असा असेल जो तुम्हाला सांगतो.
हो. हं.
काय असतं ना सर, तुम्ही जे नीतिमत्तेने जे काम करताय ना ते खूप भारी गोष्ट आहे. पण तुम्हाला खरं सांगते मी, दहामधून एक ओरिजिनल भेटेल तुम्हाला.
हो ना, हो ना, बरोबर.
हे माझं नोट आहे तुम्हाला तुमच्यासाठी, आणि खूप स्पेशल नोट आहे. तुम्ही जो एफर्ट लावताय ना त्याच्या पहिले हिस्ट्री काहीतरी असते बरं का. पण दहा लोकांमध्ये एक ओरिजिनल भेटेल साहेब तुम्हाला, फक्त एका. बाकी नऊ लोक आहे ना तुमच्या सहकार्याचा फायदा उठ उचलतात. हे माझं स्पेशल.